संत कान्होपात्र आहेत. कान्होपात्रांचं दर्शन झालं, पुढे निघालात. गरुड खांबाच्या आलिंगनाशिवाय पांडुरंगाचं दर्शन तरी ते कसलं. गरुड खांबाचं आलिंगन झालं, दर्शन झालं, पुढे निघालो. आमच्या लक्षात आलं, तुम्ही आम्ही उभे आहोत पंढरपूरच्या पंढरीश पांडुरंग परमात्माच्या मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराशी. प्रवेशद्वारात तुम्ही उभे आहात, आत पाऊल टाकताय, प्रचंड गर्दी आहे, सिक्युरिटी गार्ड उभे आहे. परमात्म्याच्या चरणावर डोकं टेकून मुखाकडे बघत नाही, तेच ढकलून देण्यात येईल. तुमचं आमचं सुद्धा ढकलणं होईल, पण ते होण्याच्या आत जगाचा मालक बघायचा आहे. एवढ्या गर्दीत तो दिसू लागलेला आहे. विटेवरती उभा आहे, कटेवरती हात आहे, डोक्यावरती राजमुकुट आहे. आज पांडुरंगाने पिवळा पितांबर धारण केलेला आहे, सुंदर असं वस्त्र आलेलं आहे, भरजरी पंचाशिला विराजमान आहे, गळ्यामध्ये कंठीहार आहे, वैजंती माळा रुळते आहे, सोन्याचे तोडे, सोन्याचे कडे, सोन्या नाण्याला अलंकृत, कानामध्ये मकराकार कुंडल तळपतात, मस्तकावरती पांडुरंगाच्या गोपीचंदन खिळा नाकापर्यंत रेखीव आहे, मधोमध बुक्क्याचं बोट आहे, त्यावर सुंदर तुलसीपत्र रोवलेलं आहे. तुमची दर्शनाची वेळ जवळ आली. डोकं टेकवा पांडुरंगाच्या चरणावरती आणि दर्शन घ्या समोर उभ्या असलेल्या श्री विठ्ठलाचं.
समचरणा दृष्टी विटेवर सागरे, समचरणा दृष्टी विटेवर सागरे. तेथे माझे हरी वृत्तीला हो, तेथे माझे हरी वृत्तीला हो, आणि काना लगे मायेच्या पदात, आणि काना लगे मायेच्या पदात.
समचरण दृष्टी. म्हणजे बऱ्याच लोकांचा हा प्रश्न होता, पांडुरंगानं डोळे झाकलेले आहेत. डोळे झाकलेले नाहीत, त्यानं चरणाकडे लक्ष ठेवलेलं आहे. का तर येणारा कोणीही वारकरी, कोणीही भक्त माझ्या नजरेतून सुटता कामा नये. म्हणून दर्शनाला जे व्ही I P दर्शनाला जातात ना, ते फक्त मुखाकडे पाहून येते. मुख दर्शन घेणारे सुद्धा लांबून पाहते, देव त्यांच्याकडे पाहतही नाही. जो माझ्या पायापाशी आला, माझं लक्ष फक्त त्याच्याकडं. हे माझ्या पांडुरंगाचं सांगणं आहे. आणि विशेष आहे, एवढा महाराष्ट्र फिरलो, महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, एवढ्या देवतांचं दर्शन घेतलं, पण पायाला हात लावू देण्याची ताकद बाकीच्या देवांमध्ये नाही तेवढी माझ्या पांडुरंगामध्ये आहे. नवे नवे या भगवंताच्या भजनामध्ये आलो, मामांच्या दारात आलो. नामस्मरण सगळ्यांकडनं घडा घडावं म्हणून दोन्ही हाताला टाळी. थांबा थांबा, एवढं एक्साइट नका हो. ठरवा आधी, मला सांगा आणखी किती वेळ. बरं, आल्यावर मला कळलं. दोन्ही हाताने टाळी वाजवा, दोन्ही हात वर करा, सगळ्यांनी वर करा एक साथ, आणि सगळ्यांच्या हाताने टाळी आणि मुखाने चिंतन झालं पाहिजे. विठोबा रखुमाई, एक साथ टाळी. विठोबा रखुमाई.
या हात खाली. लाजाळूची संवेदना त्याची पहाडासी छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटते मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. उलाढ तो हा बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथे. घर बायको न मुले यांना जगवण्यासाठी, घर बायको न मुले यांना जगवण्यासाठी बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, बाप म्हणजे जणू की वाल्या कोळ्याची जमात, ज्याच्या पापामध्ये नाही कोणी वाटेकरी होत.
बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यात मासा. बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यात मासा. त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू वाट पायी त्या क्षणांची. बाप साठवतो अश्रू वाट पायी त्या क्षणाची. जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी.